बिग बॉस, अरे बिग बॉस वाल्यांनो, काय चाललंय तुमचं? नक्की आता ही शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, कारण की जो टास्क बिग बॉसच्या घरामध्ये आज छोटासा टास्क झाला ना, जेव्हा ते जेवण सगळ्यांच्या समोर मांडलं होतं, सगळ्यांना असं तोंडाला पाणी सोडलं आणि नंतर पुन्हा शेवटी बिग बॉस बोलले, हे जेवण तुमच्यासाठी नाहीये, तुम्ही ह्याच्यावर लक्ष देऊ नका, तुम्ही फक्त वास घ्या, वास घेऊन मग सोडून द्या. त्यात तो एक टास्क झाला की त्यांनी सांगितलं की असे 3 सदस्यांची बहुमताने तुम्ही तिकडे एक चर्चा करून 3 अशा नावांची तिकडे घोषणा करा ना की ते त्यांचा स्वतःचा डिसिजन घेऊ नाही शकत. तर सर्वात पहिले जे 2 नावं आले ना, ते 2 नावासोबत तर मी 100% सहमत आहे. ते म्हणजे आपला जो सूरज चव्हाण आहे आणि नंतर जो आपली ती कोण इरिना जी आहे, इरिना, ह्या दोनचं मला असं वाटतंय त्यांच्याकडे त्यांचं डिसिजन ते मांडू शकत नाहीत. त्यामध्ये तिसरा एक जो व्यक्ती आहे, जे आपले पंढरीनाथ, नाही, पंढरीनाथ नाही, ते आपले जे कीर्तनकार आहेत ना, त्यांचं आता नाव आठवत नाही मला, सॉरी, ते कीर्तनकार ते पण शेवटपर्यंत असं बोलत होते की नाही नाही, मला कोणाचं मन दुखवायचं नाही, मला कोणाचं मन दुखवायचं नाही आहे. या संपूर्ण गोष्टी त्यांनी तिकडे करायचा प्रयत्न केला, पण शेवटी त्यांनी पण सूरजचं नाव घेऊन टाकलं. ह्याच्या अर्थ ते पण जरा डिसिजन घेण्यामध्ये ना ते पण थोडेसे ढिल्लेच होते. पण सगळ्यात मोठा गेम टाकला तो म्हणजे आपले जे धनंजय पवार डीपी भाऊ आहे ना, डीपी भाऊ, या डीपी भाऊनी तिकडे सगळ्यात मोठा गेम टाकला. ते म्हणजे यार तो माणूस एवढा खाना खाना बोलणारा माणूस आहे, संपूर्ण गोष्टी स्पष्टपणे बोलणारा माणूस आहे. त्या माणसाने तिकडे काय केलं तुम्हाला माहिती आहे का? माझं नाव देऊन टाका, मला डिसिजन घेता येत नाही, मला डिसिजन घेता येत नाही, माझं नाव देऊन टाका. अरे त्यांनी पण सगळ्यांनी सहमती दिली, तिसरं नाव धनंजय पवारचं तिकडे देऊन टाकलं. डीपी भाऊ मस्तपैकी बसला होता आनंदामध्ये. आणि तिकडे नंतर बिग बॉस बोलले की धनंजय पवारांनी एवढं मोठं काम केलं, सो काय बोलतात त्याला, स्वतःची कुर्बानी दिली, अशा काहीतरी शब्द वापरले त्यांनी तिकडे. आणि पुन्हा असं मस्ती मस्ती टॉमना म्हणून त्यांनी एक गोष्ट तिकडे बोलली बिग बॉस की मग वाजवा टाळ्या ह्यासाठी. त्यानंतर ते बोलले, अरे भावा हे सार्कॅझम चालू आहे आणि तुम्ही टाळ्या वाजवा म्हणल्यानंतर खरंच टाळ्या वाजवल्या. मला असं वाटतंय आपले धनंजय भाऊ जे आहेत ना ते तिकडे 100% चुकलेले आहेत आणि मला त्यांची ही जी खेळी आहे ना ती बिलकुल नाही आवडलेली आहे. आणि जे कोण महाराष्ट्रामधले, संपूर्ण महाराष्ट्रामधले त्यांचे जे फॅन्स आहेत ना त्यांना देखील ही गोष्ट आवडलेली नसेल, कारण की यार तो माणूस स्पष्ट बोलणार आहे, तुम्ही आपलं काहीतरी नाव डिसाईड होत नाही म्हणून स्वतःचं नाव देऊन टाकणं हे एक मला गोष्ट खूप चुकीची वाटते. <laughs> मी याच्यापासून म्हणजे सहमत नाही मी या गोष्टीसाठी जी त्यांनी केलंय. पण ते जाऊ द्या, शेवटी तो टास्क वगैरे पूर्ण झाला. पुन्हा जे जेवण वगैरे जे काय समोर ठेवलं होतं ना त्यांना, पेस्ट्रीज, बर्गर, पुन्हा काय ज्यूस बीस, या अशा सगळ्या गोष्टी तिकडे त्यांच्यासमोर ठेवला होता. त्यांना वास घ्यायला लावला आणि वास घेऊन परत त्यांना तिकडे तुम्ही तुमची तुमची घाला म्हणले, आतमध्ये जाऊन आतमध्ये पाठवलं. मग पुन्हा त्यांना तिकडे ते फळं फिळं दिले. आणि ही एक गोष्ट बिग बॉसची खूप जास्त चुकते की महाराष्ट्राच्या इतिहासात म्हणजे बिग बॉसच्या मराठी बिग बॉस जे आहे याच्यामध्ये हे असं कधीच घडलं नव्हतं की लोकांना अन्नापासून आणि पाण्यापासून तुम्ही असं काय होतं त्याला रोखून धरताय, त्यांना अन्न पाणी देत नाहीत. हे खूप चुकीची गोष्ट आहे बिग बॉस. आणि याच टॉपिकवर मी संपूर्ण एक व्हिडिओ बनवलेली आहे, ती जर तुम्ही बघितली नसेल तर नक्की व्हिडिओ ती जाऊन बघा. मित्रांनो सगळ्या तुमचं काय मत आहे नक्की कमेंटमध्ये मांडा. भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.